मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेच क्षण आपल्या आयुष्यामध्ये असे येतात की जे खूप वाईट अनुभव आपल्याला देऊन जातात आणि खरे तर याच क्षणामध्ये, याच वाईट स्थितीमध्ये आपला आत्मविश्वास हा खूप कमी होऊन जातो. तेव्हा आपली मनोभावना अशी बनते की असे क्षण पुढील आयुष्यामध्ये येऊ नये, कारण अशा क्षणामुळे आपण खूप त्रस्त होतो, आपल्यावरती खूप मोठा ताण येतो, आपल्याला खूप दुःखी वाटते, आपण सतत चिंतेत असतो. असे हे वाईट क्षण आपल्या आयुष्यामधून लवकर निघून जावे असे आपल्याला वाटत असते, पण तसे मात्र होत नाही. कारण जेव्हा आपण स्वतःच्या जीवनाबाबत परीक्षण करतो तर असे लक्षात येते की आनंददायी क्षण हे जीवनातील लवकर निघून जातात, पण वाईट क्षण हे खूप काळपर्यंत टिकून राहतात, कारण ते बोचणारे असतात. पण मित्रांनो, या वाईट क्षणाबद्दल आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की असे सुद्धा क्षण हे आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचे असतात. अशा या वाईट क्षणामुळे आपण खूप खंबीर होऊन जातो, आपल्यात विशेष ताकद निर्माण होते, आपली मानसिक शक्तीसुद्धा खूप वाढते. कुठल्याही परिस्थितीमध्ये स्थिर राहण्यासाठी असे वाईट क्षण आपल्याला मदत करत असतात. म्हणून अशा क्षणामध्ये हतबल न होता स्थिरता कायम ठेवणं हे महत्त्वाचे आहे. मनाची स्थिरता जेव्हाही आपण अशा स्थितीमध्ये मजबूत ठेवू तर अशा क्षणामधून, वाईट क्षणामधून, स्थितीमधून लवकर बाहेर निघण्यासाठी मदत होईल. मित्रांनो, म्हणूनच अशा या क्षणाचा फायदा आपल्या जीवनासाठी करून घ्या, जेणेकरून अशाही स्थितीमध्ये आपले जीवन आपल्याला खूप समाधानी आणि आनंदमय बनवता येईल. अशा स्थितीमध्ये खूप सकारात्मक व्हा आणि योग्य त्या दिशेने आपली वाटचाल करा. मित्रांनो, हे विचार नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.